नमस्कार श्रोते हो, बोध रामकथेचा या हरिभक्तपरायण बाळासाहेब बडवे यांच्या ग्रंथाचे अभिवाचन करत आहेत प्राध्यापक दीपक द निकते, अर्थात दीपक शांताबाई दत्तात्रय निकते, पंढरपूर. यापूर्वीच्या भागामध्ये आपण रत्नाकराचा प्रवेश पाहिलेला होता. सामान्य माणसाच्या जीवनात संत महात्मे क्रांती घडवून आणतात, परिवर्तनाची दिशा देतात. हे नारद आणि रत्नाकर भेटीत घडले. रत्नाकराला तो डाकू, लुट लुटेरा, पापकर्म करणारा, खून खराब करणारा असे असून सुद्धा त्याला नारदांना विचारावेसे वाटले, तू मला घाबरला का नाहीस? बिनधास्तपणे भजन करतोस, याचे कारण काय? स्मितास्य करून नारद त्याला म्हणतात, मी ज्याच्या छत्राखाली आहे तो दिव्य आणि भव्य आहे. या सगळ्या पृथ्वीवरच्या गुणी भक्तांवर त्याची सावली असते. तो विश्वाचा सम्राट आहे. त्याच्याशिवाय वारा सुद्धा हलू शकत नाही, सूर्य चंद्र सुद्धा उगवत नाही. किंबहुना तेच दोघे ही त्याचे आश्रित आहेत. त्याच्या आश्रयाखाली मी जगात वावरतो. मग मी तुला तर घाबरू का? रत्नाकर तत्क्षणी नारदाला म्हणतो, अरे तो राहते तरी कोठे आणि काम करतो तरी काय? महर्षी नारद म्हणतात, अरे बाबा, तो सर्वव्यापी आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी इतकेच पाय तो तुझ्या माझ्या अंतःकरणात सुद्धा राहतो. मी त्याला ओळखतो, पण तू त्याला ओळखणार नाहीस, कारण हे तुझे अज्ञान आहे. विरक्तीशिवाय ज्ञान येत नाही आणि त्यागाशिवाय वैराग्य येत नाही. संसारातून खरी विरक्ती हवी असेल तर संसार, त्याचा मोह तोडला पाहिजे. अनेक संतांनी प्रपंच केला, पण प्रपंचाचा मोह त्यांना कधी स्पर्श करू शकला नाही. रत्नाकराला नारद म्हणतात, तू हे पाप कशासाठी करतो? ते पाप तुला एकट्यालाच भोगावे लागणार. त्यावर रत्नाकर म्हणतो, माझे सगळे कुटुंब जगण्यासाठी, त्यांचे पालनपोषण करण्यासाठी हे कृत्य मी करतो. हे बघा, मी इथं थांबतो, तू घरी जाऊन कुटुंबाला विचारून ये आणि असे विचार की रोज तुमच्यासाठी मी हे पाप करतो, तुम्ही या पापात सहभागी होणार का नाही?
थोडासा गंभीर चेहरा करून रत्नाकरला या म्हणण्याचा विचार करावा लागला. पण दुसऱ्या क्षणी त्याच्या मनात विचार आला, अरे मी घरी घरी विचारायला गेलो आणि हा साधू साधू पळून गेला तर? म्हणून त्याने नारदाला एका दोरीने बांधून ठेवले आणि तो घरी गेला. वास्तविक पाहता नारद मुनी दिव्य पुरुष होते. त्यांच्या मनात आले असते तर बांधलेला पाश ते सोडू शकले असते. त्यांच्याजवळ तशी सिद्धी होती. एक लक्षात ठेवा, स्वार्थाकडून परमार्थाकडे, स्वार्थाकडून परार्थाकडे, परार्थाकडून परमार्थाकडे जाण्याची वाट म्हणजे धर्म. हा आमचा धर्म आहे. झालेले सगळे अवतार ऋषी मुनी वारकरी संप्रदायातील सर्व संतांनी हेच आम्हाला मार्गदर्शन केले आहे. कृण्वंतो विश्वमार्याम, आम्ही सर्व विश्वाला सुसंस्कृत करणारे आहोत. ही प्रतिज्ञा आमच्या आर्य संस्कृतीने केली आहे. याच प्रतिज्ञेनुसार महर्षी नारद रत्नाकरावर भक्तीचे संस्कार करतात आणि म्हणून एक चमत्कार घडला आणि रामायणासारखा आदर्श ग्रंथ विश्वासमोर आला. नारदाला एका झाडाला बांधून रत्नाकर घरी गेला. त्याने आपली पत्नी, मुलं यांना जवळ बोलावलं आणि विचारले, आज एक साधू भेटलाय मला, त्याने एक गोष्ट मला सांगितली, म्हणून मी तुम्हाला एक रहस्य विचारायला आलोय. तुम्हाला जगवण्यासाठी मी रोज प्रवाशांना लुबाडतो, ते पाप माझ्यावर लावले जात आहे. हे पाप करून मी तुम्हाला जगवतो. त्या लागलेल्या पापात तुमचाही भाग आहेच. मग तुमचे काय मत आहे यावर? पत्नी आणि मुलं त्याला उत्तर देतात, बाबा, प्रत्येक कुटुंब प्रमुखाचे कुटुंबियांची उपजीविका चालवणे हे कर्तव्य असते. हे तर तुमचे उत्तरदायित्व आहे. तुम्ही काय करता हे पाहणे कुटुंबाचे काम नाही. तुमचे पाप तुम्हाला लखलाभ, आम्ही त्याचे भागीदार होणार नाही. खाडकन रत्नाकराचे डोळे उघडले आणि झपाट्याने तो नारदाकडे आला. त्याचे पाय धरले आणि पहिल्यांदा त्यांना बंधनमुक्त केले. तो म्हणतो, महाराज महाराज मी फार पाप केले हो. माझ्या हातून अनेक खून झाले आहेत, अनेकांना मारहाणी केली आहे, अनेक व्यापाऱ्यांना लुटले, किती जणी मायमाऊली विधवा झाल्या, त्यांच्या संसाराचा आनंद मी हिरावून घेतला. महाराज, मी खरंच पापी आहे, मी खरंच पापी आहे.
पश्चातापेन शुद्धता. त्याला पश्चाताप झाला. जीवनाच्या पतित प्रवाहाला पुण्यकर्माचा घाट त्या प्रवाहाच्या तीरावर त्याने बांधला. साधू भेटायला, संत भेटायला पूर्वजन्मीचे सुकृत असावे लागते. हा कर्माचा सिद्धांत आहे. प्रचलित सगळे कायदे बदलू शकतात, पण प्रारब्ध कर्माचा कायदा कोणीही आणि कधीही बदलू शकत नाही. अगदी परवाचीच गोष्ट घ्या ना. अमेरिका जगात श्रीमंत देश, महासत्ता म्हणून आला, महासत्ता म्हणून गणला गेला. बराक ओबामा तेथे राष्ट्राध्यक्ष होते. वीस जानेवारी वीसशे सतरा रोजी त्यांनी शपथग्रहण केली. तेराशे साठ कोटी रुपये शपथविधी समारंभाला खर्च आला. ओबामा हा थोड्याशा उजव्या विचारसरणीचा होता. डराश उरू. त्याच दिवशी त्यांनी पहिली सही करून ओबामा हेल्थ केअर नावाचे कायदा संसदेत मंजूर केला. काही वर्षे झाली होती. अमेरिकेतल्या नागरिकांना वैद्यकीय उपचार मोठ्या प्रमाणात सवलत देणारा हा कायदा होता. तो कायदा रद्द करण्याच्या निर्णयावर जागतिक कीर्ती पावलेल्या ओबामांनी केलेला कायदा रद्द केला. एवढ्या मोठ्या माणसाने केलेला कायदा रद्द होऊ शकतो, पण विधिलिखित कर्माचा कायदा केवढाही मोठा देश, सावदेव, साधू, संत असला तरी तो बदलू शकत नाही. रत्नाकराचे संचितात प्रारब्धात परिवर्तन लिहून ठेवले होते, म्हणून नारदाची आणि त्याची भेट झाली. सदाचाराची संगत, संतांची भेट, संगत एखाद्या पापी जीवाला उद्धरून टाकते. पापाचा घडा पूर्ण भरला तेव्हा रत्नाकराला पुण्य करण्याचे जणू स्वप्नच पडले. जय श्रीराम.